राज्यामध्ये एसटी बसेसची दुरवस्था झाली. Beed जिल्ह्यातल्या अनेक एसटी बसेस खिळखिळ्या झाल्यात. अनेकांचे पत्रे मोडलेत, काचा तुटल्यात, त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. बसेसच्या खिडक्या दोरीने बांधण्यात आल्यात, काचा नसल्यानं पावसाचं पाणी प्रवाशांच्या अंगावर येत आहे. बसेसच्या छताला देखील गळती लागली, तर दुसरीकडे परभणीत देखील गळक्या एसटी बसमधून प्रवाशांना प्रवास करावा लागतोय. पावसात बसचं छत गळत असल्यानं प्रवाशांचं साहित्य, विद्यार्थ्यांचं दप्तर भिजून गेलंय. प्रवाशांमध्ये चक्क बसमध्ये छत्रीचा आधार घेत बसण्याची वेळ आली. त्यामुळे परिवहन विभागाकडून अशा नादुरुस्त बसेस रस्त्यावर का काढल्या जातात असा सवाल आता प्रवासी करतात. Beed मध्ये भंगार बस प्रवाशांच्या सेवेत आहेत. पावसाळ्यामध्ये या सगळ्या बसेसमधून पाणी गळतं आणि त्यामुळे याचा प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर परभणीमध्ये सुद्धा अनेक बसेस गळक्या असल्याचं समोर आलंय. त्यामुळे परिवहन विभागाकडून अशा नादुरुस्त बसेस का सोडल्या जातात असा प्रश्न विचारला जातो.
आम्ही प्रवास करत असताना त्या एसट्या गळक्या आहेत. काही एसट्यांचे त्या ठिकाणी खिडक्या तुटलेल्या आहेत, काही एसट्यांच्या टिरिंग खराब झालेल्या आहेत. आणि ज्यावेळेस आम्ही ह्या बसमधून प्रवास करतो त्यावेळेस बदाबदा पाणी आमच्या अंगावर गळतं आणि वारंवार आम्ही सांगतो तरी देखील हे एस टी महामंडळ, एस टी प्रशासन कुठलंही प्रवाशाची त्या ठिकाणी दखल घेत नाही. आम्ही पावसामध्येच त्या एस टीच्या पाण्यामध्येच आम्ही त्या ठिकाणी प्रवास करत आहोत.
ते आम्ही वरच्या सेंटर ऑफिसवरून ती मागणी केलेली आहे, ते त्वरितच आम्हाला मिळणार आहेत. आणि जेवढ्या काही आपल्या गाड्या आत्ता दिसत आहेत किंवा काही गाड्या आढळून आलेल्या आहेत त्या गाड्या आम्ही त्वरित एक ते दोन दिवसात परत सर्व गाड्या आम्ही गळणार नाहीत किंवा काचा नसलेल्या गाड्या दिसणार नाहीत, या दृष्टीने आम्ही नियोजन केलेलं आहे.
आता बीडकरांना नवीन गाड्या लवकरच मिळतील का हीच अपेक्षा आपण व्यक्त करूयात.
Zee चोवीस तास.